माझो पहिलो ब्लॉग हा. तर आज आम्ही दहावीच्या सगळ्या मित्रांनी ठरवला की आमका खंयतरी लांबच्या पट्ट्याक जावचा. तर मी तुमका डायरेक्ट शिरगावात भेटतोय. तर मित्रांनो, आता आम्ही पुन्हा गाडीत बसला. तर आता आम्ही जाणार आहोत वैभववाडीत अं, वसुंधरा रिसॉर्ट का. तर हे बघा, माझ्या माझे मित्र पण आहेत. आमच्याकडे बॉलिवूडचा हिरो अश्मित, ह्यो हेमांग आणि ह्यो मित्र तो हर्षद आणि ह्यो आमच्याकडे सिद्धेश. तर आता आम्ही जातो डायरेक्ट वैभववाडीत उतरला होता आम्ही. आता आम्ही चलत जाऊता किंवा टॅक्सी बसणार आणि डायरेक्ट जाणार आहोत. तर ह्यो बघा वैभववाडीचो बाजार.
हे नंतर व्हॉइस देतं काय बरं?
नाही, मी वैभववाडीत उतरला आणि आता रिक्षा पकडला. आता आम्ही जाणार आहोत वसुंधरा रिसॉर्ट का. एका रिक्षेत सहा जण बसला. कशा बसला होते बघा, दिसत असते.
रिक्षाचे सहा सीटर केला.
सहा सीटर गेला रिक्षेची. आता वसुंधरा रिसॉर्ट का. तर आता आम्ही तुमका भुतूरचा टूर देता. काय काय आता चला, हे गार्डन आहे वाटतं बारक्या पोरांसाठी खेळासाठी. त्या बघा, आणि इकडे खाली बघा काय काय आता. त्या बघा, अकडे वसुंधरा रिसॉर्ट. त्या बघा, ते हॉटेल वाटतं आता एकदम मस्त पैकी. ह्या बघा, अकडे तिकीट काढूचे वाटतं. काढा तिकीट काढा.
जाऊ दे, खाली आहे.
रुपये किती? दोन तास मग
पन्नास रुपये नाही, पन्नास रुपये एंट्री,
माणसाला
हा
दीडशे रुपये सेमी, दोनशे रुपये सगळं होणार.
हा हा दीडशे रुपये.
दोनशे रुपये आहे.
पन्नास रुपये एंट्री आहे आणि दे- दीडशे रुपये नाव जाऊची आहे.
हे ह्या कर साल्या कंपनी तेरे एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
चला चला, लगेच दे, लगेच दे कॅश.
ते आपण लय वाटत नाही.
नाव जाऊया आपण. चिट्टी घे.
बाराशे.
तिकीट काढतं ते. ह्या बघा, खाली नावचा स्विमिंग पूल नाही. आता होय जाता नाव का आता होय जाऊचे. I love Vasundhara resort. ह्या बघा, कृष्णा आणि राधा. कपडे चेंज करू खया ह्यासाठी का?
इकडे इकडे महेश सरांनी आमचा डान्स नाही
चला, कपडे चेंज करू जात आता. तू बघा कुठलं दिसतं एकदम मस्त. आता नाव जाऊया. बघा, सगळ्यांनी गेले नाही तिकडे करतात. चला, आता स्विमिंग पूल मध्ये उतराया व्हायचो. हळू हा, पडशाल. मोबाईल, मोबाईलाचा कवर दे. हे मग मोबाईलाचा.
गाड्याकडे.
चला, हा बघा, खोल नाही जास्त, जरासाच खोल हा. मोठ्या पुलाचं काम चालू आहे. चला चला, चपला वाडा, घाल घाल. चला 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 चला. उ! आता मी पण, मी पण,
मी पण, मी पण, मी पण.
ए झाडे, झाडे घाल, उडी घाल.
हे मागं घे.
हा चल घे. ए, ऐका का बाईला आणि चल, उडी उडी घाल. ए आता मी पण, मी पण.
ए, बघ रे.
ए मला समय मजा मजा. येवा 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 ए येवा ये चल बघा, हे बघा कसे नाहतत. ए थांबा, मी पण येते मोबाईल घेऊन, थंयच व्हिडिओ करूया. हे बघ पाणी अडवतो, हे अडवला, हे बघ किती अडकले. हे थांबा, हे झाड आहे रो, झाडां सोड.
ए झाडाला सोडू. वन टू
जाऊ दे, खाली जाऊ ना, खाली वरना चला सगळ्यांनी एकदम येऊया.
ए मोबाईल धर, मोबाईल धर.
हा, ये ए चल चल उडी घाल. हे खय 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 आवाज खय. चल ये ना, या ये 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 लगेच ये, लगेच ये. माझ्या या माका पण नाव दो.
जा जा तू जा.
हे under water under water video. चला सगळ्यांनी बुद्रुदा. एक दोन तीन
ए ए रे ते रे भाई.
स्टार्ट. आमचो वेळ सगळं खतम झालो, दोन तास होते ते. तर आता आम्ही जाता वरती. कपडे बदलून झाले आता आमचे. आता आम्ही जाता वाईच जेव, काहीतरी चायनीज बिनीज खाता. तर आम्ही तुमका आता भेटता वाटेत. आता बघा समोर चायनीजचा दुकान हा, जाता आता चायनीज खाता, भूक लागली आले.
थंबनेल थंबनेल दिसला काय बघ.
मागवला, चला एन्जॉय करा.
हा चला एक खावा एक खावा एक.
खाऊन झाले, आता ह्या खाता फोडण्याचा भात. सगळे ताव मारतात बघा कसे. चला चला रेटाव, जेवण झाल्यावर भेटाया. आता मी तळ्यात उतरला, आता वाईच गरम होता म्हणून लिंबू सरबत पिऊ केला.
लागली असेल लागली.
एसटी लागली आधी बघ, आताच गेली तिकडे.
बॉम्बे कणकवली किती काय रे? नाही नाही चल ना.
चला
गाड्या किती नंतर दहा.
चला लवकर खावा, एस टी जाय ही काय जिली मालवण.
मालवण.
चला चला चला, जातली आता लगेच जा. रपारपी हो.
ए जरा ये.
आता एस टी येऊन बसला तर आता आम्ही जा- उतरणार आहोत शिरगावात. तर ह्यो तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा.